ना, हा जाणून बुजून लोंढा आणून इथे बसवला जातोय आमच्या उरावरती, पण आम्ही त्याचा विरोध करणार आणि हे जो लोंढा आहे ना, हा लोंढा आम्ही संपवून टाकू. जोपर्यंत जीवात जीव आहे, त्या रक्त सांडायला लागलं तर हरकत नाही.
कंत्राटी पद्धत बंद करून टाका. तिकडे बहुसंख्येने मराठी माणसं असली पाहिजे आणि त्यांना तेवढंच वेतन भेटलं पाहिजे ज्याच्यासाठी इकडला स्थानिक मराठी मनुष्य हक्कदार आहे. तुम्ही त्याला कमी पेमेंटवरती राबवू शकत नाही.
मुंबईमध्ये 48 ट्रेन येतात महाराष्ट्र राज्याच्या बाहेरनं आणि एका ट्रेनमध्ये 1100 ते जवळजवळ 1500 लोक मुंबईमध्ये येतात, ते कामधंद्यासाठी येतात. मग मराठी माणसं जाणार कुठे?
इन्कम टॅक्सची भरती झाली, त्यामध्ये 1200 मध्ये फक्त 3 माणसं मराठी पोरं घेतली आहेत.
हो,
बाकीचे सगळे परप्रांतीय, ते इकडे स्थायिक होणार. 1200 माणसं परप्रांतीय, त्यांचे परत पुऱ्या वाढणार झालं ना.
2000 पैकी फक्त 10-12 माणसं मराठी आली. मराठी माणसाला काही बुद्धिमत्ता नाहीये काय? हा, तुम्ही आमचा अपमान करता.
मराठी माणसाला मराठी हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे.
सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज महाराष्ट्र संरक्षण संघटनासह मुंबईसह महाराष्ट्र कृती समितीच्या वतीने आम्ही हुतात्मा स्मारक चौकामध्ये हुतात्मांना अभिवादन वाहण्यासाठी आलेलो आहोत. तसेच सध्या होत असलेल्या मराठी भाषेवरती आणि मराठी माणसावरती जे अत्याचार होतात आहेत त्या संदर्भात एक सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आमच्या मागण्या घेऊन सरकारकडे आपल्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी एक आंदोलन करण्याचा एक इशारासुद्धा देत आहोत की कुठेतरी सातत्याने मराठी भाषेला आणि मराठी माणसाला लाथाडलं जाते, ते कुठेतरी थांबवण्यात यावं आणि त्याच्यावरती सक्तीचा कायदा करण्यात यावा. त्यासाठी स्थलांतरित लोंढे थांबवण्यासाठी विजा कायद्यासारखी जी कायद्यामध्ये जे बदल करण्याचे आहेत ते सरकारने पाऊल उचलावे, ही आमची ठोस मागणी आहे.
दर दिवशी मुंबईमध्ये 48 ट्रेन येतात महाराष्ट्र राज्याच्या बाहेरनं आणि एका ट्रेनमध्ये 1100 ते जवळजवळ 1500 लोक मुंबईमध्ये येतात, ते कामधंद्यासाठी येतात. मग मराठी माणसं जाणार कुठे? आज या परिस्थिती आजच्या दिवशी 33% रेव्हेन्यू आपण इंडियन रेल्वेला देतो. मग मराठी माणसं कुठे आहेत रेल्वेमध्ये? मराठी माणसांना नोकरी मिळायला पाहिजेत. आता हे लोक बुलेट ट्रेन आणतात, त्याच्यामध्ये मराठी माणसं कुठे आहेत? आमचा हक्क आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. आणि मराठी माणसाला जर तुम्ही डावलाल तर आम्ही आमची जात तुम्हाला दाखवून देऊ. जय महाराष्ट्र.
व्हायलाच पाहिजे. आता इन्कम टॅक्सची भरती झाली, त्यामध्ये 1200 मध्ये फक्त 3 माणसं मराठी पोरं घेतली आहेत.
हो,
बाकीचे सगळे परप्रांतीय, ते इकडे स्थायिक होणार. 1200 माणसं परप्रांतीय, त्यांचे परत पुऱ्या वाढणार झालं ना. परत हे होणार ना इकडेच. 3 फक्त माणसं मराठी घेतली आहेत. रेल्वेमध्ये पण सगळे परप्रांतीय दिसत आहेत आम्हाला. का मराठी लोकांना काय नाही ना, शिक्षण नाही झालेलं आहे. सगळे सुशिक्षित लोक मराठी, पण का नाही का आमच्या मराठी लोकांना स्थान देत तिकडे?
तुमची भविष्यवाणी दिशा काय असणार? साहेब, पोस्टामध्ये सुद्धा 2000 पैकी फक्त 10-12 माणसं मराठी आली. मराठी माणसाला काही बुद्धिमत्ता नाहीये काय? हा, तुम्ही आमचा अपमान करता. हा हा अपमान करतो कोण आहे? साले दिल्लीमध्ये बसलेले नालायक लोक करतायत. हा ना, त्यांच्या अगेन्स्टमध्ये मराठी लोकांनी एकजूट झालं पाहिजे. आणि महाराष्ट्राचं सरकार जर आपल्या अगेन्स्टमध्ये कारवाई करत असेल, ते जर आम्हाला पुढे जायला रोखत असेल, तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा आम्ही कारवाई करू. आम्ही एकजुटीने त्यांचा पण विरोध करतो.
म्हणून 90%
त्यांचा पक्ष बघतायत, त्यांचे पक्ष वाढण्यासाठी ते करतायत, परप्रांतीयांना आणतायत इकडे.
आज मुंबईमध्ये 2 करोड लोकसंख्या झालेली आहे. त्यांच्या मागे 1 लाख माणसांमागे एकच पोलीस आहे. त्या पोलीस जाणार कुठे बिचारे? काय त्यांची अवस्था करणार आहे? पोलीस पण वाढत नाही आहेत आणि लोकसंख्या पण वाढत चालली आहे. त्यांना बंदोबस्त कोण करणार? आम्हीच करणार बंदोबस्त आणि आम्हीच करणार तो सगळा.
मुळामध्ये राज्य पुनर्गठन आयोगाच्या शिफारसीनुसार मराठी लोकांसाठी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. आजची स्थिती अशी आहे की बाहेरच्या लोकांची 40%च्या वरती संख्या गेलेली आहे. जर तुम्ही पाहत असाल की या विधानसभेमध्ये जवळजवळ 25-30च्या वरती आमदार झालेले आहेत. उद्या महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि त्यातही यांनी काय केलेलं आहे, हे स्वतःचे हिंदी भाषिक एक प्रांत करतात आणि तिथून त्यांचे ते नगरसेवक निवडून आणतात. आज मराठी माणसाला मराठी हक्कासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. संयुक्त महाराष्ट्रानंतर स्वायत्त महाराष्ट्राची आपल्याला वेळ करावी लागते. आज हे 1 मे असताना, महाराष्ट्र दिन असताना मोजकेच 150-200 लोक मराठीच्या पोटतिडकीसाठी इथे उतरलेले आहेत. मराठी माणूस ही जागा करावं लागणार आहे आपल्याला हिंदी भाषिकांविरुद्ध.
भविष्यात ही सतत जी महाराष्ट्रावरती, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिकांची जी काही गळचेपी होते, मराठी भाषा असो किंवा मराठी माणसांवरती असो, आम्ही आत्ताच या सगळ्यांच्या पुढे आम्ही आवाहन करतो की अशीच जर पुढे जर मराठी माणसांवरती अन्याय जर होत राहिला तर आम्ही खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू करू.
सरकार, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार सुद्धा जे महाराष्ट्रामध्ये जे आस्थापना आहेत, कारखाने वगैरे आहेत, तेथे कॉन्ट्रॅक्टवरती कंत्राटी पद्धतीने काम देणं बंद करा. कारण तुमचा पैसा नाही आहे, तुमच्या खिशातून पैसा जात नाही, तो पैसा आमचा आहे आणि तुम्ही प्रॉफिट मेकिंग नाही आहात, तुम्ही जनतेसाठी आहात. तर तुम्हाला जनतेचा हक्क डावलता येणार नाही आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व कंत्राटी पद्धत बंद करून टाका. तिकडे बहुसंख्येने मराठी माणसं असली पाहिजे आणि त्यांना तेवढंच वेतन भेटलं पाहिजे ज्याच्यासाठी इकडला स्थानिक मराठी मनुष्य हक्कदार आहे. तुम्ही त्याला कमी पेमेंटवरती राबवू शकत नाही. बस.
एक महत्वाचा एक दुसरा एक मुद्दा हा आहे की जेव्हा जेव्हा मराठी माणसावर अन्याय होतो किंवा त्याला मारलं जातं, तुम्ही बघू शकता डोंबिवलीमध्ये आणि इतर ठिकाणी पण झाल्या या सगळ्या घटना. पण दुसरा महत्वाचा असा त्यातला मुद्दा आहे की ज्या वेळेला मराठी माणसाला मारलं जातं, पोलीस स्टेशनला गेलं जातं, तर मराठी माणसालाच दाबलं जातं. हे शासन मराठी माणसाच्या बाजूने बिलकुल उभं नाही आणि मराठी माणसावर गुन्हे दाखल केले जातात आणि त्यांच्या परप्रांतीयांकडून चिरीमिरी घेऊन त्यांना सोडलं जातं आणि त्यांना सपोर्ट केला जातो. तर मराठी माणसाची गळचेपी करण्यामागे हे यांचं एक असं शासन उभं आहे, त्यांच्या पाठीशी उभं आहे परप्रांतीयांशी, आणि त्यांना सोडलं जातं आणि मराठी माणसांवर गुन्हे दाखल केले जातात. हे पूर्णपणे थांबलं पाहिजे, याच्यावर बंधनं आणली पाहिजेत या सगळ्या प्रकारावर.
मी आपल्या माध्यमातून इथे सांगू इच्छितो की हा एक कट रचलेला आहे मराठी माणसांच्या विरुद्ध केंद्राने. तो 1960 पासून ते प्रयत्न करतायत महाराष्ट्राला हिंदी भाषिक राज्य बनवण्याचं, आणि त्यासाठीच हा जो लोंढा येतोय ना, हा जाणून बुजून लोंढा आणून इथे बसवला जातोय आमच्या उरावरती. पण आम्ही त्याचा विरोध करणार आणि हे जो लोंढा आहे ना, हा लोंढा आम्ही संपवून टाकू. जोपर्यंत जीवात जीव आहे त्या रक्त सांडायला लागलं तर हरकत नाही, आम्ही आमचं रक्त सांडू. जसं आमच्या ह्या ह्या मावळ्या रक्त सांडलं ना, तसं परत आम्ही रक्त सांडू आणि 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 संयुक्त आणि स्वायत्त महाराष्ट्र हीच आमची आजची मागणी आहे आणि आम्ही पूर्ण करणारच. जय महाराष्ट्र.
मला अजून एक यामध्ये ऍड करावं असं वाटतं, ते म्हणजे ज्याप्रमाणे आपल्याला महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये आपली घरं नाकारली जातात, त्या पद्धतीने आम्ही स्वतःहून टॅक्स भरून सुद्धा, महाराष्ट्रीयन सगळी लोक इथे टॅक्स भरून सुद्धा आम्हाला आता रस्ते किंवा फुटपाथ सुद्धा चालायसाठी शिल्लक ठेवलेले नाही आहेत.
हिंदी भाषा ही महाराष्ट्रात का लादली जातात एवढंच मला विचारायचं आहे या राजकारण्यांना. धन्यवाद.
मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही?